नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं मराठी फार्मिंग आयडिया या यूट्यूब चॅनेलमध्ये आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत आज दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस चला तर मग आपण आज व्हिडिओला सुरुवात करूया पीक आहे गहू कमीत कमी दर आहेत दोन हजार चारशे रुपये जास्तीत जास्त दर आहेत दोन हजार आठशे रुपये आणि साधारण रायत दोन हजार सहाशे रुपये पुढील पीक आहे ज्वारी कमीत कमी दर आहेत एक हजार सातशे रुपये जास्तीत जास्त दर आहेत दोन हजार रुपये आणि साधारण राहत एक हजार नऊशे रुपये पुढील पीक आहे उडीत काळा कमीत कमी दर आहेत चार हजार रुपये जास्तीत जास्त दर आहेत चार हजार आठशे रुपये आणि सर्वसाधारण राईत चार हजार पाचशे रुपये पुढील पीक आहे हिरवा मूग कमीत कमी दर आहेत चार हजार पाचशे रुपये जास्तीत जास्त दर आहेत पाच हजार रुपये आणि सर्वसाधारण राईत चार हजार आठशे रुपये पुढील पीक आहे लाल हरभरा कमीत कमी दर आहेत पाच हजार शंभर रुपये जास्तीत जास्त दर आहेत पाच हजार चारशे रुपये आणि सर्वसाधारण राईत पाच हजार तीनशे रुपये पुढील पीक आहे लाल तूर कमीत कमी दर आहेत सहा हजार आठशे रुपये जास्तीत जास्त दर आहेत सात हजार चारशे रुपये आणि सर्वसाधारण राईत सात हजार दोनशे ऐंशी रुपये पुढील पीक आहे पांढरी तूर कमीत कमी दर आहेत सात हजार शंभर रुपये जास्तीत जास्त दर आहेत सात हजार दोनशे रुपये आणि सर्वसाधारण राईत सात हजार एकशे पंच्याऐंशी रुपये पुढील पीक आहे करडई कमीत कमी दर आहेत चार हजार रुपये जास्तीत जास्त दर आहेत चार हजार आठशे रुपये आणि सर्वसाधारण राईत चार हजार पाचशे रुपये पुढील पीक आहे सोयाबीन डागी कमीत कमी दर आहेत तीन हजार शंभर रुपये जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार पाचशे रुपये आणि दर आहेत तीन हजार तीनशे रुपये पुढील पीक आहे सोयाबीन कमीत कमी दर आहेत तीन हजार सहाशे रुपये जास्तीत जास्त दर आहेत चार हजार एकशे चोवीस रुपये आणि दर आहेत चार हजार रुपये द्रैवते आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव असेच अपडेट जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती दररोज पाहायचे असतील तर आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब लाईक आणि शेअर करायला विसरू नका धन्यवाद